नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री संत गजानन महाराजांचं सुंदर असं भजन ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन भजनांची, गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा पुरेपूर आनंद घ्या. धन्यवाद. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. शेगाव आहे गजाननाचे गाव, चरणी बाबाच्या मिळतो या ठाव. शेगाव आहे गजाननाचे गाव, चरणी बाबाच्या मिळतो या ठाव. गण गण गणात बोते गाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. गण गण गणात बोते गाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. सदा भक्तांच्या हाकेला धावतो, भोळ्या भक्तांना संकष्टी पावतो. सदा भक्तांच्या हाकेला धावतो, भोळ्या भक्तांना संकष्टी पावतो. चरणी बाबाच्या भक्तीत बाबाच्या रंगून जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. भक्तीत बाबाच्या रंगून जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, मूर्ती गजाननाची पाहू. दासी हे माला देई तुके वरदान, तिच्या मुखात राहो सदा तुझेच नाम. दासी हे माला देई तुके वरदान, तिच्या मुखात राहो सदा तुझेच नाम. चरणी बाबाच्या लीन होऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चरणी बाबाच्या लीन होऊ, मूर्ती गजाननाची पाहू. चल दादा शेगावाला जाऊ, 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 मूर्ती गजाननाची पाहू. गजानन महाराज की जय. धन्यवाद.